आरोपी हा बावनकुळे साहेबांचा सत्कार केला माध्यमाला आता ह्या ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या एक बाजू सांगणाऱ्या आहेत ही जी प्रक्रिया आहे ती आता न्यायालयात आहे आणि धाराशिवच्या पोलीस खात्याने जी काही ॲफिडेविटच्या माध्यमातून माहिती कोर्टात दिलेली आहे ती आपल्याला उपलब्ध केली जाईल आणि ज्या व्यक्तीच्या बाबतीत किंवा जे काही सांगितलं जात आहे त्याच्यातलं जे काही वास्तव आहे ते आपल्या सर्वांच्या समोर येईल आणि माझी अपेक्षा आहे की त्या ॲफिडेव्हिटमध्ये जे काही येईल जे आपल्याला वाचायला मिळेल ते निश्चितपणे दुसरी बाजू म्हणून आपण काल ज्या पद्धतीने काही बातम्या चालवल्या तसं ती बाजू देखील आपण योग्य पद्धतीने जनतेच्या समोर मांडावी ही माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे गेल्या काही महिन्यांपासनं तुळजापूरमध्ये जे काही घडलं त्याचा विपरीत अर्थ काढून काहीजणं जाणीवपूर्वक षडयंत्र करून तुळजापूरचं आणि तुळजापूरच्या लोकांचं नामोहरण करत आहे त्याबाबतीत काही तक्रारी अगदी तपशीलवार आल्या आहेत आणि त्याची योग्य ती चौकशी करून कारवाई नक्की होईल हाही विषय मला आपल्यासमोर मांडायचा आहे ह्याच्यातला दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की तुळजापूरमध्ये साधारण इलेक्शनच्या दरम्यान मी जेव्हा घरोघरी गेलो तेव्हा एक विषय समोर आला की अगदी लहान मुलं देखील या अंमली पदार्थाच्या नादाला लागलेली आहेत माता भगिनीने मला ते सांगितलं होतं आणि ते कळाल्यामुळे मी तेव्हा तेव्हा शब्द दिला होता की इलेक्शनची प्रक्रिया संपली की हा विषय अतिशय गांभीर्याने घेऊन आम्ही पोलीस प्रशासनाच्याकडे पाठपुरावा नक्की करू आणि साधारण डिसेंबरपासनं त्या बाबतीत पाठपुरावा मी सुरू केला नावं वगैरे मिळायला जरा कठीण पडत होतं हे अंमली पदार्थामध्ये कोण नेमके इन्वॉल्ड आहेत आणि एकदा कळाल्यानंतर तत्कालीन एस मी तातडीने आय मेसेज केला आणि जी काही माहिती उपलब्ध झाली ती मी त्यांना देत राहिलो काही त्यांनी छापे पाड छापे मारले पण ते त्यातनं काही यश मिळालं नाही सबसिक्वेंटली काही लोक त्या प्रक्रियेमध्ये जोडले गेले ज्यांना आम्ही आवर्जून पोलिसांकडे पाठवलं होतं आणि त्यांनी मग या पूर्ण प्रक्रियेमध्ये सहकार्य करून तुळजापूरमध्ये जे काही अंमली पदार्थ आले होते येत होते ते उघड करण्यासाठी त्यांनी मदत केली आणि ते पोलिसांनी ते रेकॉर्डवरती सगळं घेतलं आहे आणि रेकॉर्डवरती घेतल्यामुळे ती माहिती मिळाल्यामुळे तुळजापूरमध्ये ती ॲक्शन झाली तुम्हालाही माहिती आहे की वेगवेगळ्या वेग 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 वे पक्षाचे वेगवेगळे वे वे लोकं त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होते दुर्दैवाने पण वास्तव हे आहे की तुळजापूरमध्ये जे झालं की माहिती पोलिसांना दिली पाठपुरावा केला आणि त्याच्यामध्ये ॲक्शन झाली असं इतर कुठे झालं नाही आता काही लोकप्रतिनिधी जे आहेत ते स्वतःचा जो भाग आहे इथे जे काही चुकीचं चाललंय ते दुरुस्त करण्याचं सोडून हे बाकीच्याच गोष्टी बोलत बसतात त्याच्याबद्दलही मला जास्त बोलायचं नाही प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या पद्धतीने तुळजापूरमध्ये ॲक्शन घ्यायला लावली तशी इतर ठिकाणी कुठे कुणी घेतलेली नाही आहे हे वास्तवसुद्धा जनतेसमोर मांडलं गेलं पाहिजे आणि जे, जे खोटं नाटं बोललेत तुळजापूरच्या बाबतीमध्ये तिथले मग पुजारी असतील तिथल्या माता भगिनी असतील आणि वेगवेगळ्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत ते सुद्धा अतिशय अयोग्य झालेलं आहे आणि मनाला अतिशय क्लेश वाटेल अशा प्रकारचं ते झालेलं आहे मला इतकीच आपल्या सर्वांना विनंती करायची की हे आई तुळजाभवानीचं तुळजापूर आहे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि राजकीय काहीतरी स्वार्थासाठी जर आईच्या तुळजापूरच्या बाबतीत किंवा आईच्या संबंधित असं जर काही चुकीचं होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही आहे आता बाकी सगळं करणारं आहे वरचा पण आपलीही जबाबदारी काही असते आपणही मनामध्ये काही गोष्टी बाळगून आपल्या हृदयामध्ये काही गोष्टी बाळगून कृती करणं अपेक्षित असतं कुणीही काही सांगितलं ते खरं मानणं काही योग्य नाही आपण त्याच्या थोडस डिटेलमध्ये जाणं वास्तव काय ते बघणं देखील अपेक्षित असतात यापेक्षा जास्त मला वाटतं मी बोलण्याची गरज नाही आपले काही प्रश्न असतील तर ना आपल्या सगळ्यांना अफिडेव्हिटची प्रत देतो म्हणजे लगेच आताच द्यायला नको त्याच्यामधून काही मी तुम्हाला स्पष्टता येऊन जाईल सारखे नाही तुम्ही वाचलं की तुम्हाला सारांश नीट सांगताय ना मुद्दा मी जे काही बोललो तोच आहे की हे सगळं जे आहे हे स्पष्ट करण्यामध्ये सहकार्य जे आहे ते काही लोकांनी केलेलं आहे आणि ते सहकार्य केल्यामुळे हे सर्व जे आहे बाहेर आलं जे काही चुकीचं चाललं होतं त्याला आळा बसलाय काही प्रमाणात का ना हे त्याच्यातलं वास्तव आहे परंतु वास्तव सोडून अर्धवट काहीतरी बोलत बसणं किंवा सांगत बसणं हे चुकीचं ठरतंय एवढंच मला बोलायचं आहे चौकशी केली जाईल आणि त्याच्यामधन व्यवस्थित माहिती पुढे येईल ना पुराव्यानिशी त्यात म्हणजे मी बोलण्यासारखं नाही कसं आहे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार असतो परंतु मर्यादा जर सोडून वागलं गेलं ही माझी एकट्याची भावना नाहीये तुळजापूरकरांची भावना आहे अनेकांनी ती व्यक्त केलेली आहे अनेकांनी माहिती दिलेली आहे त्याच्याबद्दल योग्य ती होईल कारवाई सोशल मीडियावर पोस्ट ओम राजे एवढे मोठे आहेत की त्यांच्याबद्दल बोलणं आपण योग्य नाही असं मी आधी सांगितलं ना